एक गूढ आहे की भगवतीच्या खालची केव नक्की काय आहे आणि ह्या केवमध्ये जाण्यासाठी आम्ही गेले एक वर्षभर वाट बघतोय, कारण आजची ही ओटी आहे ही सगळ्यात मोठी ओटी आहे आणि ह्या ओटीच्या वेळी आमची टीम रत्नदुर्ग या केवमध्ये जायचा प्रयत्न करते. इथनं बाहेर आल्यानंतर आपल्याला अनेक रहस्य उलगडतील. कदाचित ही फक्त 5 मीटरची पण केव असेल, पण पुढे काय आहे की नाही हे शोधण्यासाठी आज आमची सगळी टीम आतमध्ये रवाना होते आहे. आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत.
पप्पा रोप धर,
पप्पा रोप धर रे, पप्पा रोप धर.
जा लाटे बरोबर जा.
रत्नदुर्गा माउंटेनियर्सने भगवतीच्या पायथ्याशी जी मोठी गुहा आहे समुद्रामध्ये ती पूर्णपणे एक्सप्लोअर केलेली आहे. समोर आमची टीम आहे. आता आम्ही गुहेच्या बरोबर एंडला आहोत. भरती उटीचा अंदाज घेऊन गेले 6 महिने आम्ही त्यावरती स्टडी करून आजचा दिवस निवडला होता. हे सगळं गुहेचं एंड आहे. आम्ही असा पहिला अंदाज बांधला होता की हा गुहा आतमध्ये भरपूर मोठी असेल आणि इथे हा गुहेचा डेड एंड आहे. इथे तुम्ही हा कचरा पाहू शकता, सगळ्या बाटल्यांचा खच पडलेला आहे आणि थर्माकोलचा खच पडलेला आहे. आणि इथे आम्हाला असं कुठेही आढळून येत नाहीये की इथे एखादा अजून एक नवीन कुठे रूट चालू झाला असेल किंवा अजून गुहा कुठे पुढे गेलेली असेल, असं आम्हाला सुकृत दृश्याने अजूनही कुठे सापडून येत नाहीये.
मी गौतम बाष्टे, सेक्रेटरी रत्नदुर्ग माउंटेनियर्स, आपल्यास आनंदाने सांगू इच्छितो की आज आम्ही आमच्या टीमसोबत या केवपर्यंत जाऊन आलेलो आहे, केवच्या आतमध्ये जाऊन आलेलो आहे. परंतु ज्याप्रमाणे आम्ही आज आतमध्ये जाऊन आलो त्याच प्रकारे 30 वर्षापूर्वीही दिवंगत अरुण सावंत सर आणि त्यांच्यासोबत हिमाद्री माउंटेनियर्सची टीम ह्याच केवमध्ये जाऊन आलेली होती.
तसेच आता ही क्लिप करण्यामागचं कारण असं होतं की सगळ्यांच्या शंकांचं एक ते निरसन आहे. अनेक वर्षांच्या डोक्यांमध्ये शंकांचं एक भंडार झालेला आहे. 30 वर्षापूर्वी याच गुहेचा शोध लागला होता, एक्सपिडिशन पूर्ण झाली होती, परंतु तेवढं स्प्रेडेशन झालेलं नव्हतं. आज हीच गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचावी की ही गुहा नक्की कशी आहे, ही गुहा आतनं कशी दिसते, याकरता आम्ही ह्या गुहेमध्ये गेलो होतो. आणि परत एकदा सांगतो की ही गुहा फक्त 200 फुटावरती जाऊन थांबते. आपल्या 200 फुटाचं पूर्णपणे शूटिंग केलेलं आहे. आतमध्ये कसं आहे याचे आपण फोटोग्राफ घेतलेले आहेत, ते आपण निवांतपणे बघा आणि आपल्या मनातील शंकांचं निरसन आपणच करून घ्या.